गणबाई येडोबा शिंदे.
हां.
आणि गावाचं नाव निधोरा.
गावाचं नाव
बर, म्हणा.
निधुरा देवी.
निधोरा देवी. हा ऐकू सोनाबाई.
अच्छा, कुठं आलं हे?
मग मग संभाजीनगर मध्ये.
आम्ही संभाजी नगर.
हां हां, म्हणा.
हा ना, पण तालुका संभाजीनगर आहे ना.
राजरा ती माडीन रुक्मिणी अंग्या जरू जरा इटलाला एकादशी तबकीत राजगिराय.
हा.
रुक्मिणी अंग्या जरू जरा इटलाला एकादश तबकीत राजगिराय. बोलली रुक्मिण मी रुसून जाईन आवगी पंढरी तुम्हा धुंडव्या लावीन. बोलली रुक्मिण मी रुसून जाईन आवगी पंढरी तुम्हा धुंडव्या लावीन.
आले का? ते शेतकऱ्याला
तुम्ही जेवायला जा, स्वयंपाक सुरू झाला अजून.
इटलाची माडी रुक्मिणी अंगती दारका इटलाला एकादश तबगीत नाही रुक्मिणी अंगती दारका इटलाला एकादश वटी घेतल्या कारका.
काय जाऊ दे, जेवू आपण, दोन घास खाल्ले.
रुक्मिणी अंगती दारका इटलाला एकादश वटी घेतल्या कारका.
तुला भूक नाही अजून. नाही चाला मग.
मला मोठी आऊस पंढरपूर मायराजी पाण्यामंदी माडी कुंडलिक बंदवाजी.
कुठं बसला का तुम्ही? सगळं मध्ये पाहून आले मध्ये जेव्हा बाय.
इटल मबला पिता रुक्मिण मबली आई बाई कुंडलिक बंधू भीमामई बाव जई.
लयच गाणी भारी होती बाई पहिले.
पंढरपूर मायराजी पाण्यामंदी माडी कुंडलिक बंदवाजी.
वहिनी लागला होत्या ना सकाळी. ते म्हणे
मोबाईलवर.
केस चंद्रभागी नाल्या वाणी पडला सपन पंढरी गेल्या वाणी बाई वल्ले मजे केस चंद्रभागी नाल्या वाणी. पंढरी पासून गोकुळपुऱ्याला जायचं.
बाई मला जाऊ द्या बरं पुढे.
आणि पुढं काय?
राईना ताक करून पायाच.
पंढरी पासून मला गोकुळपुऱ्याला
पुऱ्याला जायाच, जनाबाईच्या रईना ताक करून पायाच.
म्हणा ना उत्तळीचं ते.
शेजारी कौन रुक्मिण बसना, आगीर बुकियाची गरमी सोचना.
आगिरा बुकियाची लगरवी सोशना.
म्हण म्हण शेजारी काही म्हणा म्हण.
विठ्ठला डबल द्या ना.
काही रुक्मिण बसना, आगीर बुक्याची गरमी सोसना.
आगिरा बुकियाची लगरवी सोशना.
पंढरी जायला नवत मनात, मला इट्टल मुराळी गोड तुळशीच्या बनात. माझ्या नवत मनात, मला इट्टल मुराळी गोड तुळशीच्या बनात. इट्टल मबला पिताळंदीच्या बाजारात, रुक्मिण मबली माता वाट पाती मंदिरात. इट्टल मबला पिताळंदीच्या बाजारात, रुक्मिण मबली माता वाट पाती मंदिरात. मंदिरात.
हॅलो.
यवग झाले 28, देवा इट्टलाला कोणी म्हणे ना बाईच. 28, देवा इट्टलाला कोणी म्हणे ना बाईच. म्हणा.